तर नमस्कार मंडळी, आताच आम्ही शेतात पोचलो. बसली थोड्या वेळ, आता चालू आखणी सुरू आहे. आता मी काही गेले नाही तिकडे. ऊन पण तापत आहे खूप. बघू, आवाज दिल्यावर जाईल मग, तोपर्यंत बसते इथेच. चला, मी जाते पेरूच्या झाडाखाली जात आहे आता, कारण गोठ्यामध्ये डबा ठेवला तर उंदीर त्रास देते, म्हणून पेरूच्या झाडाखालीच बसतो आम्ही. आणि तिथेच पण आखणी सुरू आहे, म्हणजे त्यांना काड्या वगैरे काही लागलं तर तिथच्या तिथं देता येते. आणि पेरूच्या झाडाखाली थंड सावली वगैरे आहे, तर छान वाटते, कारण ऊन तापत आहे ना खूप, त्यामुळे गोठ्यात बसायची इच्छा नाही करत.
तिकडे घेतला होता.
काय?
सांगून गेलं ते काय?
का बरं? का बरं?
जुना चुना टाकला होता तिथं.
कोणी केला तो? कोणी?
तेच ते.
हो का? हो, हे बकेट लावून द्या बरं.
दगडे दे बरं एक.
जमेल का? आणि बघा, इथे आखणी सुरू आहे. हे ताराच्या साह्याने करत आहे आखणी आणि त्यांच्यासोबत तिघं ते चौघं लोक राहते. तीन चार माणसांशिवाय होऊच नाही शकत ते, कारण दोन बाजूला तारं पकडायसाठी पाहिजे असते आणि मधात दोघंजणं जिथे जिथे झाड लावायचं आहे तिथे तिथे काड्या ठोकायसाठी पाहिजे. पावसाची खूप गरज आहे. बघू शकता, जमीन आता कडक होत आहे. पाणी पाहिजे, कारण पीक आता हे आपण त्या दिवशी रोप लावलं होतं. पावसाचं असंच आहे, निसर्गाचं कोण सांगू शकते काय. एक तर येऊन पडते धो धो, नाहीतर मग एकदमच बंद होऊन जाते. आता उद्या म्हणत होते बाबा स्प्रिंकलर लाव म्हणून, कारण पाणी तर पाहिजेच. जाईल, कारण छोटं छोटं रोप आहे. बघू.
हे फणसचं झाड आहे, तरी अंदाजे झालं असेल 15 फूट. हे आंब्याच्या झाडा एवढं झालं असतं. मागे 1-2 वर्षा अगोदर डुकरांनी पूर्ण त्याला तोडूनच टाकलं होतं, त्याचा शेंडाच उडवला होता. आता पुन्हा ते झालं तरी एवढं मोठं, नाहीतर आम्हाला वाटलं झालं आता होत नाही हे. इथे आहे गवती चहा, घेऊन जाते थोडासा घरी. शेतात आहे तर याचा उपयोग घ्यायचा. थोडंसंच घेऊन जाते, काही रोजच नेता येईल. सेंट छान येतो. इकडे चालू आहे आखणी. आखणीला एवढा वेळ. या बगीच्याचा जर धुरे म्हटलं तर व्यवस्थित आहे, सरळ रेषेत आहे, म्हणून याची व्यवस्थित आखणी झाली होती. बघू शकता झाडं तुम्ही एका लाईनमध्ये आहे, आडवे तिडवे उभे कसं पण बघितलं तरी पण एकाच लाईनमध्ये बरोबर दिसतील झाडं. बघू आता माणसं सांगितले 2-3, त्यांना पण थोडा प्रॉब्लेमच येत आहे. आम्हाला वाटलं आम्हालाच आमच्यामुळे चुकी होत आहे का, पण नाही, त्यांना पण प्रॉब्लेम येत आहे ते धुऱ्यामुळे. धुरे इकडे तिकडे आडवे तिडवे आहे ना, म्हणून होऊन जाईल पण व्हिडिओ.